कामविकार वशवून कृष्णागरास सापत मातेने बोलावून नेले पण तो तिला झिड करून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही ज्याप्रमाणे ऐश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल ते कधी चुकावयाचे नाही आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको स्वस्थ जाऊन मीस राजा शिकारीहून आल्यानंतर तेव्हा तू तू नको मग तुला तु तु जागी करून निजण्याचे कारण तेव्हा तू आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग जर जा अब्रू जावं लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करीत तेव्हा तो त्यास सांग कि तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार घाट होता पण मी त्यास पडल्या नाही आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे असे भाषण ऐकून राजा क्रोध आला म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणि त्या ताबडतोब त्यास हार मारून टाकेल मग तो निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा अशी युक्ती सांगून दासी निघून गेली त्याप्रमाणे तिने अन्न उदक स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला अंगावरील दागदागीने सर्व टाकून दिले थोड्या वेळाने शशांगर राजा शिकारीहून आला नेहमीप्रमाणे भुजांवती पंचारती घेऊन का आली नाही म्हणून राजाने दासीस विचारले तेव्हा ती म्हणाली राणीला काय दुःख झाले आहे ते तिने सांगितले नाही पण ती, ती मंचकावर स्वस्थ निजली आहे याप्रमाणे दासीने सांगताच राजा भुजावंतीच्या महालात गेला तेथे पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती राजाने तिला निजण्याचे कारण विचारले असता ती काहीच उत्तर न देता ढळढळा रडू लागली त्यावेळी राजा तिचा कळवळा येऊन त्याने तिला पोटाशी धरिले व तोंडावरून हात फिरवून तो पुन्हा लागला राजा म्हणाला तू माझी तुला कोणी त्रास दिला काय तसे असल्यास मला सांग मात्र मग तू कोण का असे ना पहा त्याची मी काय अवस्था करून टाकीत होती अगे तो माझी पट्टराणी असे असता तुझकडे वाकडी नजर करण्याला कोणाची छाती झाली तू आम्हाला नान याच वेळेस त्यास मारून टाकतो राजाने असे क्रोधायुक्त भाषण ऐकल्यानंतर भुजांवंतीस किंचित संतोष झाला मग तिने सांगितले की तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे तो खचित माजला आहे तुम्ही शिकारीस गेल्यानंतर कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालांत आला व माझा हात धरून मजवर बलात्कार करावयास पाहत होता माझी काम शांती कर असे तो मनात काही अंदेशा न आणता मला म्हणाला व माझा हात धरून एकीकडे घेऊन जावं लागला त्यावेळी तो कामातून झाला आहे असे मी ओळखून त्याच्या हातातून निसपले व पळत पळत दुसऱ्या महालात गेले तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता पुरवत नाही चालताना पडले देखील पण तशीच लगबगीने पळाले एकदांची जेमतेम महालांत आले आणि घेतले दार लावून तेव्हा त्याचा इलाज चालेल म्हणजे मजवर असले प्रसंग गुदरणार यास्तव आता मी आपला जीव देते म्हणजे सुटेन एकदांची या असल्या जाचांतून आपला एकदा शेवटचा मुखचंद्र पहावा म्हणून हा वेळपर्यंत तशीच ते दुःख सहन करून राहिले मोट हिंसक जनावरांच्या पार पडून आपण सुखरूप मी होते म्हणून अजून पर्यंत वाचले तरी नाही तर केव्हाच आत्महत्या करून घेतली असती भुजानवंतीचे ते भाषण ऐकून राजाची नखिखान ताक झाली जणू काय वडवानळच पेटला की काय असे भासू लागले मग राजाने बाहेर येऊन राजपुत्र कृष्णागरास मारून जळून टाकण्याची किंवा हातपाय तोडून त्यास दूर टाकून देण्याविषयी आज्ञा केली ती आज्ञा होता सेवक मुला स्मशानात घेऊन गेले व तेथे नेल्याची बातमी त्या सेवकांनी परत येऊन राजास सांगितली ते सेवक चतुर होते राजाने आपल्या मुलास मारून टाकण्याची आज्ञा रागामध्ये दिली आहे व त्यास मारिले असता राजाचा खूप शांत झाल्यावर काय अनर्थ होईल कोण जाणे असे तर त्यांच्या मनात येऊ लागले त्यांनी पुन्हा पुन्हा राजास जाऊन विनविले पण राजाने जो एकदा हुकूम दिला तो कायम मग दुतांनी निष्फुर होऊन त्या चव्हाट्यावर नेऊन सुवर्णाच्या चौरंगावर बसविले व त्याचे हातपाय बांधून टाकले ही बातमी थोडक्याच वेळात गावात सर्वत्र पसरली त्यास मय शेकडो लोक त्यास पाहावे असाले कित्येक रदबदली करून राजाचा हुकूम फिरविण्यासाठी राजवाड्यात गेले पण राजाची ती भयंकर क्रोधयुक्त मुद्रा पाहून कोणासही ही गोष्ट त्याच्यापाशी काढवे ना तिकडे आज्ञेप्रमाणे सेवकांनी कृष्णागराचे हातपाय तोडले आणि त्यास तसेच तिथे टाकले तेव्हा कृष्णागर बेशुद्ध होऊन पडला त्याच्या घशास कोरड पडली डोळे पांढरे झाले व प्राण कासावीस होऊन तोंडातून फेन्स निघू लागला असा तो अव्यवस्थित पडलेला पाहून लोक शोकसागरात म्हणून गेले त्या समय कित्येकांनी शशांगर राजास भूषण दिले त्यावेळी गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ भिक्षेकरिता गावात हो आले होते ते सहज त्या ठिकाणी आले येथे कसली गडबड आहे हे पाहावे म्हणून ते चव्हाट्यावर जमलेल्या लोकांत मिसळले तेथे गोरक्षनाथाने कृष्णागरा श्रीकल अवस्थेत पडलेला पाहून ती हकीकत लोकांस विचारून माहिती करून घेतली व अंतरदृष्टीने पाहता सर्व बोलण्यावर भरणमोसा ठेवून निर्दोषी मुलाचा घात केल्यामुळे त्याने ते दोघेही तेथून निघाले तेव्हा गोरक्षनाथाने आंतरदृष्टीने कृष्णागराचा समूह वृत्तांत ध्यानात आणल्यानंतर त्या स्नवारुपास आणाव्या म्हणून त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले त्यांनी कृष्णागरास त्या परिस्थितीत चौरंगावर पाहिल्यामुळे त्याचे कृष्णागर हे नान बदलून चौरंगीनाथ असे ठेवले राजवाड्यात जाऊन राजापासून यास मागून घेऊन नाथपंथात सामील करण्याची गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सूचना केली परंतु राजा राणी आपले सामर्थ्य दाखवून मगच हा कृष्णागर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथाचे मत पडले पण हे वृक्ष मनात देईना तो म्हणाला प्रथम चौरंगीस घेऊन जाऊन त्या नाथपंथाची पंथाची दीक्षा द्यावी व सर्व विद्येत तयार केल्यानंतर त्याच्याच हातून राजास प्रताप दाखवून त्या व्यभिचारी राणीची जी दशा करावयाची असेल ती करावी तूर्त युक्तिप्रयुक्तीने राजाचे मन वळवून त्याचपासून याला मागून घेऊन जावे या गोरक्षनाथाच्या विचारास मच्छिंद्रनाथाने रुकार दिला मग ते उभेता राजवाड्यात गेले त्यांनी द्वारपाळास आपली नानवे सांगून आपण भेट घेण्यासाठी आलो आहो असा राजाला निरोप सांगावयास पाठविला राजास निरोप करताच परमानंद झाला व जहरिहरास वंदे ते या जनायचे भेटीच आले आहेत असे पाहून तो लागलीच पुढे जाऊन त्यांच्या पाया पडला त्यांची राजाने स्तुती केली व त्यांस राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या आसनावर बसविले नंतर त्याने शोषोपचारांनी यथाविधी पूजा केली आणि हात जोडून त्यांच्या समोर तो उभा राहिला व काय आज्ञा आहे ती कळविण्याची विनंती केली तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले की तुम्ही अवकृपेमुळे आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकले आहेत तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा इतकाच आमचा हेतू आहे मच्छिंद्रनाथाचे हे मागणे ऐकून राजा मोठे नवल वाटले तो हंसून म्हणाला महाराज त्यास हातपाय नाही मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार आहे तो धनी व तुम्ही त्याचे सेवक असे होऊन तुम्हाला त्याला खांद्यावरून घेऊन फिरावे लागेल हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तू त्यास आमच्या स्वाधीन करीतोस किंवा नाही एवढी सांग म्हणजे झाले तो आमच्या कामास उपयोगी पडेल की नाही ही चौकशी तुला कशाला पाहिजे मच्छिंद्रनाथाने असे स्पष्ट म्हटल्यावर त्यास घेऊन जाण्याची राजाने परवानगी दिली मग ते त्या सौरंगा सुद्धा आपल्या शिबिरात घेऊन गेले व तेथे त्याचे हातपाय तळविले येथे अशी शंका येते की हे जती निर्जीवास सजीव करतात असे असता याची अशी अवस्था का झाली निर्जीव अवस्थानाथ निर्माण केला मग कृष्णागराचे हातपाय पुन्हा निर्माण करणे अशक्य होते काय परंतु त्यास त्याच स्थितीत ठेवून कार्यभाग करून घ्यावयाचा याचा होता गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ तेथे एक रात्र राहून पुढे चालते झाले मग ते फिरत फिरत बदरिकाश्रमात गेले व शिवालयात जाऊन त्यांनी शंकराचे दर्शन घेतले तेथे चौरंगीस ठेवून आपण गेले तेथे त्यांनी एक गुहा पाहिली व दोघेही तीन शिरले त्यांनी चौरंगीस तेथे ठेवून त्याची परीक्षा पाहण्याचा वेध केला मग गोरक्षनाथाने एक मोठी शिळा आणली अस्त्राच्या योगाने वहन अंधार पाडिला आणि चौरंगीस देवळातून तेथे घेऊन गेले त्या गुहेच्या तोंडाशींचे एक मोठे झाड होते त्याच्या सावली तेथे नाथ दीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथाने केली त्यावेळी गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथा सांगितले किय चौरंगीनाथचे अतप पाहून मग मी त्यास अनुग्रह करीन त्याच्या या म्हणण्यास मच्छिंद्रथाने रुकार दिला व चौरंगीस विचारले किय तू या ठिकाणी करण्यास बसशील काय तेव्हा चौरंगीने उत्तर दिले की तुम्ही सांगाल ते करीन व विनंती केली की तुम्ही जेथे असाल तेथून माझा नित्य समाचार घेत जा इतक्या मला दान दिल्या म्हणजे माझे कल्याण होईल ती विनंती मच्छिंद्रनाथाने कबूल केली मग त्यांनी त्यास आनंदाने विमंत नेऊन ठेवल्या व त्यास सांगितले कि तुझी दृष्टी निरंतर या वरच्या दगडाकडे असू दे जर नजर दुसरीकडे गेली तर दगड अंगावर पडून नाहक मरून जाशील व आपणांस पुढे जी कामे करावयाची आहेत ती या जशींच्या तशी राहून जातील यास्त फार सावधागिरीने राहून आपले हित साधून घे इतके सांगून त्यास मंत्रोपदेश केला व त्याचा जप करावयास सांगितला त्यावेळी गोरक्षनाथाने त्यास एक फळ आणून खावयास दिले आणि सांगितले की या फळ्या भक्षुम क्षुधाहरण कर मंत्राचा जप करून तप कर नजरवर ठेवून जीवांचे रक्षण कर आम्ही तीर्थयात्रा करून तुझ्याकडे लवकरच येऊ असे चौरंगी सांगून गोरक्ष गुन्हे बाहेर निघाला व तिच्या तोंडाशी एक शिळा ठेवली गोरक्षनाथाने चामुंडेंचे स्मरण करताच ती पृथ्वीवर उतरून त्यास भेटली आणि कोणत्या कार्यासाठी स्मरण केले म्हणून तिने विचारले तेव्हा तो म्हणाला येथे एक प्राण आहे त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा म्हणजे तो ती खाऊन राहत जाईल परंतु तेथे फळ्या नेऊन ठेवशील ती गुप्तपणे चामुंडा गुप्तपणाने अंगावर पडून प्राण जाईल ही चौरंगीनाथास मोठी भीती होती व गोरक्षनाथाने शिळे विषयी फार सावध राहावयास बजावून सांगितले होते म्हणून एकसारखी तिकडे नजर लाविल्याने त्याचे फळे खाण्याचे राहून गेले तो फक्त वायू भक्षण करून राहू लागला नजर चिकू नये म्हणून अंग सुद्धा हालवीत नसे त्याचे लक्ष योगसाधनेकडे लागल्याने शरीर कृश होऊन त्याचा हाडाचा सांगाडा मात्र उरला अशा रीतीने चौरंगीनाथ तपश्चर्या करीत होता स्वस्ती श्री नवनाथ भक्तीसार कथामृत अध्याय ऐकतिसावा समाप्त हा